बोला. 1000 रुपये ते आलं घेतलं.
50 करतात.
1050 रुपये.
1500 करा मग.
सोमनाथ सोनवणे.
1505, 1550, 55, 1600 रुपये, 1610, 1620, 1630, 1640, 1650, 1660, 1670, 1680, 2000 रुपये, 2010, 2020, 2030,
निंबाळे. 75.
तिघांचे 2200 करा म्हणे.
हा, बावीस.
किती करायचे आता?
चुप आहे ना आता. 2210, 15, 22 20, 22 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 22 60, 22 70, 80, 90, 2300, 2310, 23 20, 23 30, 23 40, 23 50, 23 60, 23 70, 80, 90, 2400, 2410, 24 20, 24 30, 24 40, 24 50, 24 60, 24 70, 24 80, 24 90, 2500 रुपये, 2510, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90.
काल केले होते 2600, 2600.
2605, 2650, 55, 2700 रुपये, 2705, 50, 2800 रुपये, 3000 रुपये, 3010.
50. 27. 50. येऊ द्या म्हटल्यावर पटकन येऊन द्यायचे.
3010.
15.
15, 3020.
करा करा 3200.
3200 रुपये, 3205.
कर 33.
3300 रुपये, 3305.
कर 3400.
3400 रुपये, 3405.
अरे बोलतो काय येडा गाण्या मी बोल.
3450, 55.
घाला त्यांच्या गाडीत घाला.
34, 1005 रुपये, 1100 रुपये, 11 5.
1100.
किती भाजी आहे?
75. 75.
1500 करा कोणाचे.
याला 1500 रुपये, 1505.
1800 करा कोबीर बाबाचे.
1800 रुपये, 1805 रुपये.
मग 2000 करा बंटीचे.
2000 रुपये,
काय रे?
2000 रुपये, 2005, 2010, 15, 2020, 2025, 2050,
करा.
ए भाई बोलने का क्या देख तेरे को.
55, 1100 रुपये.
हाँ.
2100.
2110, 2115, 2120, 2125, 2200 रुपये,
कुठं घेऊन जावा यांना.
2200 का 3000?
2205, 2205. अहो 2100 झाले होते ना, 2200, 2500 रुपये, 2505.
2700 करा ते चल.
2700 रुपये, 2705.
ये. बोल ना आता, बोल ना पटापटा.
तू घे ना.
येऊ द्या.
29, 2905.
भाजी.
2905.
अरे बारा काय केलेले ना पाच.
नाही पाहिले अण्णांनी. 2910 रुपये करून 25 रुपये.
500.
याला 500 रुपये, 505, 700 रुपये, 705 रुपये,
पाच करा. पाच.
करा 800.
1000 रुपये, 1005, 1005 रुपये, 1100 रुपये, 1105, 1200 रुपये, 1200 रुपये, 1205, 12 10, 12 15.
किती शब्द?
रुपये 12 10.
हा. करा. 1300 करा, जाऊ दे.
12 15. 12 15.
1300 करा ना.
1300 रुपये, 1305, 1350, 55.
50. काय राहिले बा?
1400 रुपये, 1405, 1405 रुपये. तीन आठशे बाय. 1600 रुपये, 1605, 16 10, 1700 रुपये, 1800 रुपये, 1805, 18 10, 18 20, 18 30, 18 40, 50, 60, 70, 80, 1900 रुपये, 1910, 1910 रुपये, 1915, 1920, 25, 1930, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 1965 रुपये. तीन 550, 55, 560, हा? 70, 80, 85, 600 रुपये, 600 रुपये, 1000 रुपये, 1005, 1100, 1200, 1300, 1500 रुपये, 1600 रुपये, 1605, 1700 रुपये, 1800 रुपये, 1805, 18 10, 18 15, 18 20, 18 25, 18 30, 18 35, 40, 18 50, 18 60, 2000 रुपये, 2005, 2100 रुपये, 2100 रुपये, 2105, 2110, 2150, 2150, 55, 2200 रुपये, 2205, 2250, 55, 2300 रुपये, 2305, 2350, 55, 2400 रुपये, 2405, 2450, 55, 2500 रुपये, 25 10, 15, 25 20, 25 30, 25 40, 25,
काय राहिलं?
26.
2600 रुपये, 2610, 2700 रुपये, 2710, 2800 रुपये, 2810, 2900 रुपये, 2910, 3000 रुपये, 3010, 3100, 3110, 3200, 3200 रुपये.
28. 3000. 21.
बोला 700 पुन्हा बोला. 700 पुन्हा 400 रुपये, 405, 500 रुपये, 505, 510, 15, 520, 525, 550, 600 रुपये, 600 रुपये, 605, 610, 15, 620, 625, 630, 635, 40, 45, 650, 650 रुपये, 655 रुपये. तीन वाघ पावणे. हा, हिला 1100, 1200 रुपये, 1300, 1500, 1600 रुपये, 1605, 1610, 1615, 1620, 1625, 2000 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2105,
1500. आम्ही आलो लगेच.
2200.
2200 रुपये, 22, 2300, कोणता मास्तर होता आता?
2300. 2400. 28.
2800 रुपये, 2805, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300, 35, 36, 37, 3800 रुपये, 3800 रुपये, 3805, 3900 रुपये, 3905, 4000 रुपये, 4005, 4100, 41, 4200, 4300, 4300
29, 31, 33, 36, 38, 39, 4000, 4100, 4300,
शेवट मुकुल भाऊच,
5, 4400
4400,
शेवट मुकुल भाऊ शब्द.
5, 4500, 4500, 55, 4600, 5, 4700, 5.
4500, सोन्याचं पाणी 4600, 4700. घाला त्याच्या गाडीत.